Yes, okay.
कांदे
कांद्याचं
बोलता हा असा
नाही.
त्यांचं का कांद्याला भाव कसा आला आता?
ए बोल.
बरं का बाबा,
तेच बघ
हम्म.
आता तुम्ही इकडं बघ, इकडं बघताय, त्या साईडला यांच्याकडे बघताय.
हा हा हो हा
ॲक्शन म्हणल्यानंतर तुम्ही लाईट असती नसती, हां, जीवाचं रान करावं लागतं, इथं रक्त वकावं लागतंय, तेव्हा हे पीक येतंय.
चल.
मग तिकडून म्हणायचं होय की बाई, हां, तरी बाजारभाव कमीच मिळतोय.
हा बोलतो हा.
चला,
हो,
Ready?
Lights, camera, rolling, action.
काय कांद्याला बाजार नाही, शेतकरी का कष्ट करू करू मरायला लागला, रात्रंदिवस झोप नाही, कवर कष्ट करायचं, कांद्याचा बाजारच नाही आता.
Cut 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 cut. तुम्ही कोणाकडे बोलताय?
माझ्याकडे तोंड करून बोला ना,
तिकडे नाही बघायचं.
आमच्याकडे तोंड करून.
ॲक्शन म्हणलं तुम्ही त्यांच्याकडे बघायचं, म्हणजे तुम्ही त्यांना म्हणताय,
त्यांच्याकडे बघून मग बोलायला चालू करायचं.
हो हो हो.
तुम्ही त्यांना म्हणताय काय?
किंवा नाव घ्या. हो सगुणाबाई, काय भाव चाललाय?
हा, डायरेक्ट बोला, हा हरकत नाही.
हा ठीक आहे, नाव घ्या.
हा, सगुणा भाऊ नाव
आणि हात उचलून काम करा,
हा आणि म्हणायचं
हा, असं बोललं
करा, मजुराला पैसे द्यावा लागतात.
पैसे द्यायच्यात तुम्हाला.
कांद्याला भाव आहे का?
चला, रेडी रेडी.
ठीक आहे, लाईट्स, कॅमेरा, रोलिंग, ऍक्शन.
अहो हात उचलून काम करा जरा, इथे शेतकरी काम करून करून मरायला लागलाय, काबड कष्ट करावं लागतंय, रात्रंदिवस झोपावं लागतंय इथं. शेतकऱ्याला एकतर बाजार नाही, तुम्ही इतक्या हळून कांदा काटले, आम्ही पोट भरायचं कसं हो?
अहो कांद्याला भाव आहे की, किती बाजार असा आहे?
कुठं बाजार येत अजून मावशी?
वीस पंचवीस रुपयाने कांदा चाललाय तरी तुम्ही वाळताय का?
अहो सगुणाबाई, वीस पंचवीसचा बाजार नाही, सोळा सतराचा बाजार आलाय. मजुराला द्यावा का शेतकऱ्यांनी खावावं?
आता मजुरांनी कशी पोट भरायची?
बघा भाऊ आता तुमच्या तुम्ही जवळ हात उचलून काम करावं.
चाललंय अण्णा, चाललंय.
एक मिनिट एक मिनिट, ओके.
ओके ओके.
आता इकडे घ्या.
हातच उचलते पटापटा, आम्ही पण रक्तच ओकतोय.
किती आला? चालू करा.
फक्त रागाने यायला पाहिजे.
हो हो,
घेतला व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
हम्म, चालू आहे.
राग नका म्हणून अण्णा म्हणायचं
चल
बरं,
आणि तुम्ही रागवायचं.
राम राम दादा. सगुणाबाई आज गाडीचं लय जागेवर दिसती या.
चालली आता गाडी. काय करता? हा देता ना तुम्ही पैसे टायमाला. मोठं गरण पोकाळ वासा हवा जाई बसा
पैसे
अहो आज आंबेडकर जयंती, आंबेडकर जयंती मला कळते ना, आज आंबेडकर जयंती कसं काय दारू पिली मी?
बसा असं काम आहे.
हा आजपासून सुटली
दारू सोडाय पाहिजे.
सुटली दारू. आज आंबेडकर जयंती म्हणल्यावर कशाला
देता ना पैसे मग संध्याकाळी.
कट कट. या इथं थांबा, तिथं थांबा.
पण आज नाही आहे ना? आज कुठे आहे? असं येणार आहे ना अजून?
जयंती आज नाही, थांबा,
असं
जयंतीला
यायची जयंती.
उलट का?
यायची.
पण हिच्यावर सोडणार आहे ना आपण.
यायची जयंती आज.
हं.
आता एक काम करा, तुम्हाला ॲक्शन म्हणल्यावर तुम्ही म्हणायचं, अहो बाबासाहेबांच्या विचारांचे पाईक आपण, आणि त्यां आणि हे पिऊन जमल का, धिंगाणा करून जमल का,
चला,
बर
नाचून जमल का? जयंती म्हणजे वाचून झाली पाहिजे. हां, म्हणून आजपासून शपथ खातो, दारूला हातच लावणार नाही. आलं ह्या पॉईंटवर?
हां,
चला ठीक आहे, या तिथे घ्या.
आंबेडकर जयंती आली म्हणू का?
जयंती आली.
हा.
हम्म रेडी?
Ready, rolling, action.
बोलायचं कोणी अगोदर?
हम्म, तुम्ही
तुम्ही कॅमेरा तिकडे धरलाय, मी इकडे.
तुम्हीच बोलायचं.
मग
नाही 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 तुमच्याकडे
तुम्ही बोला की, तुम्ही सगळे
तुम्ही
तुम्ही ह्यांना बोलताय
दिसताय.
बोलायचं, तुम्ही बोलायचं.
ना, ह्यांना बोलताय तुम्ही.
इकडे लक्षच नाही द्यायचं.
नमस्कार करायचं मला
इकडे नका बघू तुम्ही, तिकडे बघायचं.
डायलॉग नाही.
आम्ही घेतो.
कॅमेरा संपलं तरी
हात करा बरं.
आता हिथूनच सुरुवात ना फक्त.
बघायचं ना,
हा
हम्म.
संपलं तरी बघायचं नाही, तिकडेच बोलायचं. Ready, rolling, action.
अहो आता आंबेडकर जयंती आली, आता दारू पिऊन जमेन का? हा
अहो सगुणाबाई, आज तर गाडी लयच तर व्यवस्थित दिसती या.
चारशे काय
ते चुकलं होतं ना मग.
ते झालं की डायलॉग.
ते झालं की.
आं आंबेडकर जयंती आता आलेली आहे, आम्ही पण साजरी करणारच हवा आता शंभर टक्के.
ॲक्शन.
चांगली गोष्ट आहे मग.
हो.
हा अजून काय पाहिजे? अहो आंबेडकर काय नुसते
कॅ कॅमेऱ्यात कॅमेऱ्यात नाही बघायचं तुम्ही, कॅमेऱ्यात फक्त.
तुम्ही
कॅमेऱ्यात नका बघू तुम्ही.
परत एकदा घ्या, परत एकदा घ्या.
तिकडे नका बघू, त्यांच्याकडे बघा दोघं एका.
परत घ्या, परत तेच कॅमेऱ्याकडे बघू नका.
माझ्याकडे बघा इकडं.
कॅमेऱ्यात बघूच नका, त्यांच्याकडे बघा.
Ready, rolling, action.
Ambedkar जयंती आलेली, तुम्ही दारू सोडली लय आनंदी आनंदी आम्हाला.
नाही नाही दारू सोडूनच दिली की आता.
कायमस्वरूपी दारू सोडून द्या आता.
हो हो चालतंय ना.
हम्म.
ठीक आहे, चला आता
आम्ही पण जयंती करणार आहे.
हम्म.
कॅमेरा.
बस.
ए बारक्या, ठीक आहे ना.